Good morning. सकाळचे साडेपाच वाजले. मी उठलो, आई झोपले. मी आता तोंड धुवून आवरून घेणार आहे, गरम पाणी करून पिणार आहे. मी आता इथं भगवंतांना आंघोळ घालणार आहे, ठीक आहे. आणि महाराज सुद्धा आहेत, ह्यांना मी आंघोळ घालणार आहे. आज शनिवार आहे. हनुमान चालीसा चालू आहे तिथं फोनवर. हे बघा, हे सगळं सामान माझं पूजेचं. तर मी आता पटकन आवरून पूजा करून घेतो. आजच्या जेवणामध्ये भाकऱ्या आहेत आपल्याकडं आणि फ्लॉवरची भाजी. इथं आपली देवपूजा झालेली आहे. मी आता घरातनं निघलो होतो, पण मी येताना कुलूप घेऊन आलोय. आता मला परत घरी जावं लागणार. आता मी परत ना चाललोय गाडीकडं आणि आई मागून यायला लागल्या. वरती सूर्य यायला लागलाय आणि खाली आई यायला लागल्या चालत चालत. मी आता माझ्या कामावर आलोय, ठीक आहे. पोचलोय मी कामावर, पार्किंगमध्ये मी. आणि मला खूप जास्त भूक लागली, मला नाश्ता करायचा आहे. त्यासाठी मला इडली वडा खायचा होता. इडली वडा आमच्या कंपनीच्या बाहेर म्हणजे बिल्डिंगच्या बाहेर आहे ना, एक इडली वडावाला थांबतोय, तो अजून आला नाही आहे. तर तो जेव्हा येईल त्यावेळी मी नाश्त्याला जाणार आहे, ठीक आहे. गाडीवर कोणी असं दाग पडलेत, हे दाग दिसतंय. मी आता कंपनीच्या बाहेर आलोय इडली खाण्यासाठी, इडली वडा नाश्ता. आता इडली वडा त्यांनी तळतोय तो. आणि मी परत ना आपल्या कंपनीमध्ये कामासाठी चाललोय. नाश्ता खूप छान झाला, मस्त झाला. आजच्या जेवणामध्ये फ्लॉवरची भाजी, भाकरी आणि भजी. सात वाजणार आहेत आणि मी आता कामावरनं निघलोय आपल्या. हा बघा, हा माझा डबा, ठीक आहे. डबा काय घासलो नाही मी, पण माझं काम संपवून निघालोय. मी खूप जास्त असं म्हणजे काम केले आज, कारण की घामाघूम झाला माझा शर्ट पूर्ण भिजला घामाने. तिथं आपली गाडी आहे बघा. आज पार्किंग लॉट पूर्ण मोकळा आहे, पूर्ण पूर्ण. फक्त एकटं आपल्याचीच गाडी आहे, आपली एकटीच गाडी आहे. आत्ता मी माझ्या घरात पोचलोय. मला पटकन आवरायचं आहे. मी सारखं पटकन का आवरतोय मला माहित नाही. मी आता बाथरूमला जाऊन येणार आहे आणि आल्यानंतर मला कपडे घडी घालायचे जे बाहेर आहेत, इथं समोर माझ्या आहेत, हे सगळे कपडे घडी घालून मला व्यायाम करायचा आहे, आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर हनुमान मंदिरला सुद्धा जायचं आहे नाक्यावरचं. ओके, तर थोडा प्लॅनमध्ये चेंज झाला आहे. मी आत्ता एक ड्युटी करायला चाललो आहे, ते म्हणजे एका पेशंटला सांभाळायचं आहे. मी तिथे चाललो आहे आणि ही ड्युटी मम्मीकडनं मला आल्या.
ह्याच्या आधी पण मी केलोय, ठीक आहे, पण मी आता परत ना चाललोय. आता कामावर आलोय, आता परत ना कामासाठी जाणं म्हणजे मला नको वाटाल तर, तरी पण ठीक आहे, मी करून घेईन. दोनच दिवसाचे आपल्याला आता आठला जायचं आहे आणि उद्या सकाळी आठपर्यंत, आणि परवा दिवशी परत ना म्हणजे उद्या रात्री आठ ते परवा दिवशी सकाळी आठ असं ड्युटी करायची आहे. माझी आंघोळ पूर्ण झाल्या आणि मी आता जेवायला बसणार आहे. हे आपलं सकाळचं जेवण आहे, ह्यात भाकरी आहे आणि ही आपली भाजी. तर मी जेवून लगेच कामावरसाठी निघणार, तर मी जेवून लगेच ड्युटीसाठी निघणार आहे, ठीक आहे. वाटेत आपल्याला आई भेटल्या, ठीक आहे, आणि मी आता पटकन जॉबला सा कामावर निघालोय. आता मी कामावर चाललोय. आतलं शूटिंग मी काही घेणार नाही आहे, आपण डायरेक्ट आता उद्या सकाळी भेटूया. बघू, जर घेता आली तर घेईन, नाही तर नाही घेणार, ठीक आहे. हो का, चौथा फ्लोर, मला नवव्या फ्लोअरवर जायचं आहे.